एक नंबर क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे. हे उस्मानाबादी बोकड आहे ना, एक नंबर मटण आहे ह्याचं. मी इतर ठिकाणी पण जेवलो, पण ह्याच्यासारखं मटण कुठंच लागलं नाही.
लातूर नाही, सोलापूर नाही, हे आहे उस्मानाबादी बोकड. उस्मानाबादी बोकड म्हणजे आबाचा धाबा. प्युअर बोकडाचं मटण, 250 रुपये थाळी, पोटभर जेवण. आमचा पत्ता आशा मंगल कार्यालयाच्या बाजूला, उमरगा, जिल्हा धाराशिव. येताय ना जेवायला आबाचा धाबा? आज वार मंगळवार, दोन बोकडाचा बेत, आबाचा धाबा.
नमस्कार, मी आबाच्या धाब्यातून बोलतोय. आबाचा धाबा हा खानदानी व्यवसाय माझा हा. आजोबा पणजोबापासून, आजोबा, वडील, परत मी करतो, माझे मुलं करतात, हेच व्यवसाय करतात. हां, आणि उस्मानाबादी बोकड आहे, उस्मानाबादी बोकडच कापतो मी. हां, तत्व एकच आहे, ओरिजिनल चारायचं तर ओरिजिनल चारायचं गिरायकाला, असं फसवून काय चारायचं नाही, लबाडलांडी काय करायचं नाही. आणि माझा खानदानी व्यवसाय बकरा कापूनच करायचा. 250 रुपयेमध्ये थाळी मिळते. 250मध्ये थाळीमध्ये मटण येते, शेरवा येते, सूप येते, रोटी येते, राईस येते. हां, पोट भरून माणूस जेवते पद्धतशीर एकदम. असं इतर राज्यात पण बोकडं मिळतात, पण उस्मानाबादी बोकड खायला नंबर एक, चवीला चांगलं, त्याच्यामुळे आम्ही उस्मानाबाद बोकडच कापतोय.
कधी बी उस्मानाबादी मटण खाऊन बघा, क्वालिटीच आहे.
ह्या उस्मानाबाद बोकड टेस्ट लागतंय आणि खायलाही चांगलं लागतंय. ते आबाच्या धाब्याला अवश्य भेट द्या, आबाच्या धाब्याची चव बघा. माझं धाबा आहे आशा मंगल कार्याच्या बाजूला, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. कुठून आलात तुम्ही? साताऱ्याहून आलेत.
साताऱ्याहून आलो.
हा, खास जेवण्यासाठी, खास जेवण्यासाठी साताऱ्याहून आलेत. हा.
एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
मोठे चांगलं आहे, क्वांटिटी चांगली आहे, मस्त जेवण आहे, भरपूर डिस्काउंट आहे, छान आहे.
हे उस्मानाबादी बोकड आहे ना, एक नंबर मटण आहे ह्याचं. मी इतर ठिकाणी पण जेवलो, पण ह्याच्यासारखं मटण कुठंच लागलं नाही.
चवीला
चवीला एक नंबर मटण आहे. कधी बी उस्मानाबादी मटण खाऊन बघा, क्वालिटीच आहे.
उस्मानाबादी बोकडाचं मटण एक नंबर आहे बघा. इतर बोकडापेक्षा जरा एक मटण चांगलं लागतं. आम्हाला तर आवडलं बघा. तुम्ही पण या जेवायला.
इथं विचारायचं.
गोट गोट.